प्रथम स्कंद अध्याय 11. श्रीकृष्णाचे द्वारकेमध्ये राजोचित स्वागत. सूत म्हणाले, श्रीकृष्णांनी आपल्या समृद्ध अशा अनर्त देशात पोहोचल्यानंतर तेथील लोकांचा विरह वेदना जणू शांत करण्यासाठी आपला श्रेष्ठ पंचजन्य नावाचा शंख वाजविला. भगवंताच्या ओठाच्या लालीने लाल झालेला तो शुभ्र रंगाचा शंख वाजवितेवेळी त्यांच्या हातात इतका शोभायमान तो शंख दिसत होता, जसं काही लाल रंगाच्या कमळावर बसून कुणी राजहंस उच्च स्वरात मधुर गान गात आहे. संसारातील भयाला भयभीत करणारा भगवंताच्या शंखाचा तो ध्वनी ऐकून सगळी प्रजा आपले स्वामी श्रीकृष्ण यांच्या दर्शनाच्या लालसेनं त्यांना सामोरी आली. भगवान श्रीकृष्ण आत्माराम आहेत. ते आत्मलाभाने सदा सर्वदा पूर्ण काम आहेत. असे असूनही जसे लोक मोठ्या आदराने भगवान सूर्यालाही निरांजन ओवाळतात, त्याप्रमाणे प्रजेने अनेक प्रकारच्या भेटी देऊन श्रीकृष्णाचे स्वागत केले. सर्वजण अगदी प्रफुल्लित आनंदित झालेले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटत होता आणि सर्वजण श्रीकृष्णाचे अगदी स्वागत करून त्यांची पूर्णतः स्तुती करू लागली. कशी ते स्तुती करू लागले? जसं मुलं आपल्या बोबड्या बोलण्याने आपल्या वडिलाची स्तुती करतात, त्याप्रमाणे सर्व प्रजा श्रीकृष्णाची स्तुती करू लागल्या. हे नाथ, आम्ही आपल्या चरणकमलाला सदैव प्रणाम करतो. ज्या चरणांना ब्रह्म, शंकर, इंद्रसुद्धा वंदन करतात, जे चरण या संसारात परम कल्याणकारी आहेत, सर्व उत्तम आश्रय आहेत, त्यांना शरण गेल्याने परम समर्थ काळही त्याच्या काहीही वाकडं करू शकत नाही. हे भगवंता, तुम्हीच माझा माता, तुम्हीच माझे पिता आहात, तुम्हीच माझे सुहृदय स्वामी आहात. आपणच सद्गुरू आणि परम आराध्य दैवत आहात. आपल्या चरणाची सेवा करून आम्ही खरंच कृतार्थ झालो आहोत. आपण आमचे कल्याण करा. आहा, आपण आपल्या प्राप्तीने आम्ही खरंच काय झालो? सनात झालो. कारण सर्व सौंदर्याचे सार असलेल्या आपल्या रूपाचे आम्ही दर्शन करीत आहोत. प्रेमळ स्मित हास्यपूर्वक स्निग्ध दृष्टीने पाहणारे मुखकमल आम्हाला पाहायला मिळत आहे. हे दर्शन तर देवांनाही दुर्लभ आहे. हे कमलनयना श्रीकृष्ण भगवंता, आपण जेव्हा आपल्या बांधवाला किंवा मथुरेला, हस्तिनापुराला भेटायला जात असतात ना, तेव्हा खरं सांगायचं झालं तर तो एक एक क्षण आम्हाला कोट्यावधी वर्षा इतका मोठा वाटतो. सूर्याशिवाय डोळ्याची जशी तशी आमची आपल्याखेरीज अवस्था होते. मग अशी प्रजेची स्तुती ऐकत आणि सगळ्यांवर कृपादृष्टी टाकत टाकत भगवंत श्रीकृष्ण द्वारकेत त्यांनी काय केला तर प्रवेश केला. जसं नाग आपल्या पातळाचे रक्षण करतो ना, त्याप्रमाणे भगवंत मधुभोज, दशार्ह, कुंकर, अरह, अंधक आणि वृष्णिवंशी यादव द्वारकेचे रक्षण करीत होते. द्वारकापुरी सर्व ऋतूच्या संपूर्ण वैभवाने संपन्न होती. तसंच पवित्र वृक्ष वेलींच्या बागांनी युक्त होती. ठिकठिकाणी फळांचे वृक्ष, फुलांच्या बागा, क्रीडावन, मधून अधूनमधून दिसणारी कमळाची शोभणारी सरोवरे नगराची शोभा काय करत होती तर वाढवत होती. नगरातील दरवाजे, महालाचे द्वार, रस्त्यावर भगवंताच्या स्वागतासाठी तोरणे लावली होती. चारी बाजूंनी रंगीबेरंगी ध्वज आणि पताका फडकत होता. त्यामुळे त्या ठिकाणी प्रखर सूर्यकिरण जाणवत नव्हते. तेथील राजमार्ग, अन्य सडका, बाजार, चौक येथे झाडझूड करून तेथे सुगंधित द्रव्यांचा सडा टाकला होता. भगवंताच्या स्वागतासाठी उधळलेली फुलं, अक्षदा इत्यादी सगळीकडे पसरलेल्या होत्या. घरोघरीच्या दारावर दही, अक्षदा, फळं, ऊस, पाण्यानी भरलेले कलश, भेटवस्तू, धूप, दीप इत्यादींनी सजावट केलेली होती. जेव्हा उदार अंतःकरणाने वसुदेव, अक्रूर, उग्रसेन, अद्भुत पराक्रमी बलराम, प्रद्युम्न, चारुदेष्ण आणि जांबवती पुत्र सांबाने असे ऐकले की आपले प्रियतम भगवान श्रीकृष्ण येत आहेत, तेव्हा आनंदाच्या भरात त्यांनी झोप उठणे, बसणे, भोजन इत्यादी सोडून दिले होते. एवढा त्यांना आनंद झाला होता. प्रेम उल्हासाने त्यांनी हृदय उचंबळू लागले. शुभ शकून व्हावे म्हणून त्यांनी गजराजाला अग्रभागी ठेवून मंगल पाठाचे गायन करणाऱ्या मंगलमय सामग्रींनी सुसज्ज अशा ब्राह्मणांना बरोबर घेऊन ते निघाले. शंख, तुताऱ्या आदी वाद्य वाजून आणि वेदघोष होऊ लागले. मोठ्या हर्षाने सर्वजण रथात बसून आदरपूर्वक भगवंताच्या स्वागतासाठी निघाले. गालावर चमकणाऱ्या कुंडलांचा प्रकाश पडल्याने ज्या अत्यंत सुंदर दिसत होत्या, अशा शेकडो वारांगणा भगवंताच्या दर्शनासाठी उत्सुक होऊन पालख्यात बसून भगवंताच्या स्वागतासाठी निघाल्या. पुष्कळसे नट, नर्तक, गायन, कीर्ती गाणारे सूत, मागध आणि बंदीजन भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत चरित्र गायन करू लागले. भगवान श्रीकृष्णांनी बांधव नागरिक आणि सेवक यांना त्यांच्या योग्यतेनुसार स्वतंत्रपणे भेटून त्या सर्वांचा सन्मान केला. कोणाच्या मस्तक लववून नमस्कार केला, कोणाला शब्दांनी अभिवादन केले, कोणाला आलिंगन दिले, कोणाशी हस्ततोलन केले, कोणाकडे हास्यमुद्रेने पाहिले, कोणाला केवळ प्रेमळ नजरेने पाहिले. ज्याची जशी इच्छा होती तशी पूर्ण भगवंतानं केली. अशा रीतीनं अत्तेजापर्यंत सर्वांना संतुष्ट करून गुरुजन, सपत्नीक, ब्राह्मण, वृद्ध तसेच अनेक वडिलांचे आशीर्वाद ग्रहण करीत बंदीजनाकडून स्तुती ऐकत सर्वांसह वर्तमान भगवान श्रीकृष्णाने आपल्या नगरामध्ये प्रवेश केलेला आहे.
शौनक महोदय, भगवान ज्यावेळी राजमार्गावरून जात होते तेव्हा द्वारकेतील कुलीन स्त्रिया भगवंताच्या दर्शनातच परम आनंद मानित आपापल्या गच्चीवरून चढून बघत होत्या. भगवंताचे जे वक्षस्थळ मूर्तिमान सौंदर्य लक्ष्मीचे निवासस्थान आहे. त्याचे मुख नेत्रांनी पिण्याचे सौंदर्य सुधेने भरलेले पात्र आहे. त्यांचे बाहू लोकपालाचे निवासस्थान आहे. त्यांचे चरणकमल भक्ताचे आश्रयस्थान आहे. त्यांचे अंग प्रत्येक शोभेचे धाम आहे. भगवंताचे हे रूप द्वारकावासी नित्य निरंतर पाहत असतात, तरीसुद्धा त्यांच्या नेत्राची तृप्ती होत नव्हती.
द्वारकेच्या राजपथावरून जाताना भगवान श्रीकृष्णाच्या मस्तकावर शुभ्र वर्णाचे छत्र भरलेले होते. शुभ्र वर्णाच्या चौऱ्या ढाळल्या जात होत्या. चारी बाजूंनी पुष्पवृष्टी होत होती. पीतांबर आणि वनमाळा त्यांनी धारण केल्या होत्या. त्याचमुळे श्यामवर्णाचा मेघ एकाच वेळी सूर्य, चंद्र, इंद्रधनुष्य, विद्युत तेजाने शोभिवंत दिसावा तसे श्रीकृष्ण शोभायमान दिसत होते. भगवान सर्वप्रथम आपल्या माता पित्याच्या महालामध्ये गेले आणि तेथे जाऊन देवकी आणि आपल्या बाकीच्या 7 मातांच्या चरणावर नतमस्तक झाले. मातांनीही त्यांना आपल्या छातीशी कवटाळून मांडीवर बसवलं. त्यांचे हृदय हर्षाने प्रफुल्लित झाले. आनंद अश्रूंनी त्या त्यांच्यावर अभिषेक सुद्धा करू लागल्या. नंतर माताची आज्ञा घेऊन आपल्या सर्व प्रकारच्या भोग सामग्रीने संपन्न असलेले सर्वश्रेष्ठ भगवान ते गेले. तेथे 16,000 पत्न्याचे निरनिराळे महाल होते. आपले प्राणनाथ भगवान श्रीकृष्ण पुष्कळ दिवस दूर राहून घरी आल्याने पाहून राण्यांची हृदय आनंदाने भरून गेले. त्यांना आपल्या शेजारी पाहून आपले ध्यान सोडून त्या एकाएकी उठून उभ्या राहिल्या. त्यांनी आपल्या केवळ आसनांनाच नव्हे तर पती परगावी गेल्यानंतर जे नियम पाळले होते त्याचाही त्याग केला आणि त्यावेळी त्यांच्या मुखावर आणि नेत्रावर अगदी म्हणले लज्जा दाटून आली. भगवंताविषयी त्यांचे प्रेम कळण्याच्या पलीकडचे होते. त्यांनी प्रथम मनोमन, नंतर दृष्टीने आणि तदनंतर मुलाने मिठी मारावी तसं त्यांना आलिंगन दिले. शौनक महोदय, त्यावेळी त्यांच्या नेत्रातून ज्या अश्रुधारा वाहू लागल्या, संकोचस्तव त्या रोखण्याचा त्यांनी पुष्कळ प्रयत्न केला, पण प्रेमभाव व्यतिरेकाने अश्रू ओघळलेलेच होते. जरी भगवान श्रीकृष्ण एकांतात नेहमी त्यांच्याजवळ राहत असत, तरीसुद्धा त्यांचे चरणकमल त्यांना पदोपदी नवीन वाटत असत. स्वभावाने चंचल असणारी लक्ष्मी ज्यांना क्षणभरसुद्धा जेथे सोडित नाही, तेथे त्यांचे सान्निध्यात कोणती स्त्री तृप्त होईन बरं? ज्याप्रमाणे वायू बांबूचे आकर्षण वायूने बांबू घर्षण करून अग्नी उत्पन्न करून त्यांना जाळून टाकतो, त्याप्रमाणे पृथ्वीला भारभूत झालेल्या आणि शक्तिशाली राजामध्ये परस्पर फूट पाडून स्वतः शस्त्र हातात न धरता भगवान श्रीकृष्णांनी त्यांना अनेक अक्षौहिणी सैन्यासह एकमेकाकडून मारले आणि त्यानंतर स्वतः शांत राहिले. साक्षात परमेश्वरच आपल्या मायेने या मनुष्य लोकात अवतीर्ण झाले आणि हजारो रमणी रत्नामध्ये राहून त्यांनी साधारण मनुष्यासारखे वर्तन केले.
ज्यांचे निर्मळ आणि मधुर हास्य त्यांच्या हृदयातील तीव्र प्रेमभावनाचे सूचक होते, ज्यांच्या लज्जापूर्ण कटाक्षाने विह्वल होऊन शुद्ध हरपून विश्वविजयी कामदेवानेसुद्धा आपल्या धनुष्याचा त्याग केला होता, अशा सौंदर्यवान स्त्रिया आपल्या कामचेष्टांनी ज्यांच्या मनात यत्किंचितही क्षोभ उत्पन्न करू शकल्या नाहीत, त्या निसंग भगवान श्रीकृष्णांना संसारी लोक आपल्यासारखेच कर्म करताना पाहून आसक्त मनुष्य समजतात, पण हा त्यांचा मूर्खपणा आहे असं लक्षात घ्या. ते भगवंत आहेत. त्या भगवंताला साधारण जीवासारखं पाहणं हे काय आहे? मूर्खपणाचं लक्षण. हीच भगवंताची महती आहे की प्रकृतीत राहून सुद्धा तिच्या गुणांनी ते कधी लिप्त होत नाहीत बरं का. जसं नेहमी भगवंतांना शरणागत बुद्धी स्वतःमधील गुणांनी लिप्त होत नाही, जसं अहंकारी वृत्ती ईश्वराला आपल्याच धर्मांनी युक्त आहे असे मानते, त्याप्रमाणे त्या मूर्ख स्त्रियासुद्धा श्रीकृष्णाला आपला एकांतसेवी श्रीलोलुप भक्तच समजत होत्या, कारण त्या आपल्या स्वामींचा महिमा जाणत नव्हत्या. अशी महिमा भगवान श्रीकृष्णाची आहे. अध्याय 11वा समाप्त. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.